नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभा निकालात उद्धव ठाकरेंचं नाणं खणखणीत वाजणार. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे ठरणार मॅन ऑफ the series. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत शेवटच्या टप्प्यातील मतदान एक जूनला होणार आहे आणि लगेच चार जूनला मतमोजणी करून निकालही जाहीर केला जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय जाधव यांनी मोठे विधान केले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी झंझावाती प्रचार केला. उद्धव ठाकरे यांनी जिथे जिथे प्रचार सभा घेतल्या त्या सर्व सभा त्यांच्या खणखणीत भाषणांनी आणि जनतेच्या तुफान प्रतिसादामुळे गाजल्या आहेत. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभांमुळे भाजपसहित एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला धडकी भरली आहे. आणि पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की राज्यातील सर्व लोकसभा मतदारसंघातील मी माहिती घेतली आहे आणि काही ठिकाणी मला जाण्याचाही योग आला. सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं की ह्या वेळेत लढाई फक्त उद्धव ठाकरे विरुद्ध महायुती अशी होती आणि उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या कर्तृत्वातून ही लढाई लढली आहे. तसेच शरद पवार असतील की काँग्रेसचे नेते असतील, महाविकास आघाडी म्हणून ज्या पद्धतीने प्रचार केला ते पाहता चार तारखेला निकाल लागेल त्या दिवशी महाविकास आघाडीचं नाणं खणखणीत वाजणार असा विश्वास त्यांनी दाखवला. तर तुम्हाला काय वाटतं, चार जूनला होणाऱ्या निकालामध्ये महाविकास आघाडीच्या की महायुतीच्या जास्त जागा येतील ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.